अण्णा पहनता है लुंगी, हम आए हैं मांगी टुंगी.
तुमचे दोन
सत्य है. अरे ओ शिट, पायाखाली चिरडली मुंगी, ही आहे मांगी तुंगी.
ए हरिनाम जगन्नाथम प्रेमानंद.
रेडी.
20 रुपये पोहे, 20 रुपये पोहे घ्या गरम गरम, 20 रुपये, 20 रुपये पोहे, मांगी तुंगीचे पोहे, गरम गरम पोहे, 20 रुपये, 20 रुपये.
दे इकडे. काय ना.
पहिले पैसे द्यावे.
मी यांच्यासोबत नाही.
त्याने मागितलं नाही, तू कुठं मागतो?
आहेस तो आमच्या सोबतच आहे. हॅलो गाईज, जय शिवराय. आम्ही आज आलेलो आहे मांगी तुंगी आणि सोबत आहेत
भरपूर खट्टर माणसं, खट्टर.
यो.
कडक जबरदस्त एनर्जी.
अण्णा पहनता है लुंगी, हम आए हैं मांगी टुंगी.
तुमचे दोन.
Guys, come on.
So guys, आम्ही अर्धा तास झाले चालतोय आणि माझे मित्र किती थकले.
जाम कठीण रस्ता आहे.
जाम कठीण, घाम आलाय घाम.
घाम आला अक्का घाम.
आणि अरे ओ शिट, पायाखाली चिरडली मुंगी, ही आहे मांगी तुंगी.
त्या ते एवढं चालायचं आम्हाला.
घाम एवढा निघतोय की समोरचा घाम पाठीमाग झालाय.
बोला बोला. सो गाईज, मांगी तुंगीच्या पायऱ्या चढून चढून आमचा एक मित्र इंजर्ड झालेला आहे.
सत्य है, सत्य है, सत्य है.
गाईस, आम्ही 2 तास झाला चालतोय, थकलो जाम.
बघा,
पाणी पण संपलं, घाम आला.
ए हरिनाम जगन्नाथम प्रेमानंद. ए का हुई, गमछा भी पसीने से भीग गया.
हे आमचे मॅनेजर थकलेले आहेत. अबे चलो ना जल्दी.
टाइम लगेगा, टाइम.
इन चूतियों के साथ में कभी नहीं आना मेरे को.
अरे रुक ना मादर चोद.
अरे चूते लोग ऊपर.
बे झाटू जल्दी चल, कल सुबह पनवेल निकलना है.
अरे भाई, दिख ही नहीं रहा है किसका मुंडी. क्या बोलतो. सो गाइस, अभी मंजिल अभी दूर नहीं, मांगी और टुंगी.
काय मंजिल
वो सामने देखो, सामने मांगी और टुंगी.
जय बाबा भोलेनाथ.
और सफर है सुहाना, मंजिल से भी.
बे, किधर नजदीक बचा है, गांड फट गई, अभी बहुत दूर है रंचन.
थकेले दोस्त.
क्या आप फिर से यहाँ आने चाहोगे?
नहीं.
क्या आप वापिस आना चाहोगे? क्या हमारे साथ आप मजा करना चाहोगे?
नहीं. हट.
ए उभा उभा उभा,
गाइस, हमारा दोस्त इतना थक गया है कि माकड़ उड़े मार रहे हैं.
गांडीवर लाता मारा.
सो गाईज, आम्ही आता मांगीजवळ पोहोचलेलोच आहे आणि मित्र सगळे थकलेले आहेत. इथे मांगी आणि इकडे बघा टुंगी आहे. राणे साहेब.
तुम्ही आता ज्याप्रमाणे पाहू शकता, आमचे परम मित्र जशाप्रमाणे बोलले की हे आहे मांगी आहे टुंगी, पण तुम्हाला खरं सांगतो तर आमचे चालून चालून फाटले लुंगी. आम्ही आता चालतोय प्रत्येकाचे चंगा बोले कुहू आणि गांडीतनं निघतोय गु.
चांगल्या बोले.
तुंगीचे सुमारे 1700 पायऱ्या चढून आमचे मित्र खूप थकलेले आहेत. थकलेल्या अवस्थेत आमचे मित्र राठोड, बबन, आशिष भाऊ. स्टार्ट.
इकडे आहे मांगी, तिकडे आहे टुंगी, कुठेही जा सुटणार तुमची लुंगी.
व्हाईट गेलं तर मंगी, ब्लॅक केलं तर तुंगी. चला 1 2 3
ये महाराज.
बस. यांच्या नादाला परत लागायचं नाही कुठे बाबा. काय बोलतो हे चुत्या झाले कुठे पण आणतात.
चालवला.
हा झाले आणतात इथं कुठे. घाण फाटले, आतली चड्डी पण भिजली.
अरे आडवा काढलास. अरे आम्ही दिसू दे.
आता भूक लागली, जाऊया घरी.
जाऊया आता. मांगी झाली आहे जाम जोरात जोरात भूक लागली आहे.
आणि अगला मिशन है तुंगी.
तुंगी करूया आणि मग जाऊया खाली.
पुढचा मिशन आहे टुंगी आणि या व्हिडिओला जाहीर निषेध आहे. आम्हाला भूक लागली, काय नाही झालंय
सकाळ अन्नाचा दाना नाही खाल्लाय हो, काय ते द्या खायला.
इधर जाऊया टुंगे.
ना. सुबह से बिका है आलू ना बिका है आधा कांदा.
हा हो गया है सब
कांदा.
फुल टू एन्जॉय.
ए ते चांगला बोले बोल ना एकदा.
बोल बोल.
ते काय त्याचा डायलॉग काय?
आम्ही आलोय मांगीला, चांगल्या बोले कू.
चांगल्या बोले कू कू.
पण याच्या पोटात का दुखते रे?
काय माहिती.
ह्याच्या पोटात का दुखते?
याचे सर्व फोटो डिलीट करून टाक.
तुझी रे तुझे ब्लॉग त्याने हे केलं, ब्लेड मारायला लावला.
मी एवढं चांगला बोलतो तुझ्यासाठी, तुझा व्हिडिओ एकदम चांगला बनवण्यासाठी हा झाटू मध्ये येतोय आणि डिलीट करायला सांगतोय.
हा, तो येवल्याचा काय
जेवढ्या तर चुती आहे तो.
किंग मेकर अध्यक्ष.
किंग किंग मेकर किंग मेकर करतात का?
सो गाइस, हम तुंगे के ओर जा रहे हैं
जय जयदेव जयदेव जयदेव.
और ये हमारे गाइस आरती बोलते हुए फुल जोश में, full night. So guys, finally trek complete झालेले आहे आणि आता आम्ही घरी परतीचा प्रवास चालू करतोय. तर बघा आमचे सहकारी
हा मांगी टुंगीचा सफर पार पाडला आहे.
तर आमचे सहकारी प्रसाद राणे हे दोन शब्द बोलत आहेत. बोला साहेब.
खाली उतरल्यावर बोलतील.
तुमच्या सर्व मित्र परिवाराच्या सहकार्यामुळेच हे आज साध्य झालेलं आहे. यासाठी तुमच्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन.
लवडा चल पुढं. हा हा, व्हेरी गुड.
आणि तुम्हाला प्रत्येकाला एक एक 100 रुपयाचा आईस्क्रीम मोफत देण्यात येत आहे या बाजूने. आणि आमचे गांड फटू मित्र तुम्ही पाहू शकता कशी त्याची गांड पूर्णपणे.
उदाहरणार्थ उदाहरणार्थ
उदाहरणार्थ श्याम श्याम राठोड, त्याच्या नावात राठोड असलं म्हणून ते राठोड नाही होत.
बोला साहेब, बोला.
नावामध्ये राठोड असलं तरी काय, रावडी राठोड नाही तो, पांढरा राठोड आहे. टाक घे ब्लॉग मध्ये.
बाकी काय नाही, उंचीची भीती आहे मला. तरी मी एवढ्या वर आलो. माझ्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल
हे राठोड राठोड.
शाल शाल आणि श्रीफळ
हे आम्ही यांना शाल अर्पण करत आहे.
तू हा सत्कार कर, सत्कार कर, हा, व्यवस्थित. त्यांना ऊंचाई से डर लगता है उनको, फिर भी यहाँ तक पहुंचे हैं, तुंगी तक.
फिर भी मैं यहाँ तक पहुंचा हूँ.
ना जात देखा ना धर्म देखा.
पहाड़ पट के 8 टाके गिर गए, फिर भी मैं आया हूँ.
आठ झाल्यामुळे आमचे मित्र कसे डान्स करतायत.
कसे?
सो let's start. चांगलं बोले. सो गाईज, मांगी तुंगी आम्ही उतरत आहेत आणि उतरताना पंढरी शर्ट फडके बघा. हे दाखव दाखव पंढरी शर्ट. असं असं
हे बघ, पुढे काय, पुढे काय,
तसं असं.
काढ ना.
हा? जोरात करायला लागतं रे.
ए कशाला घाई करताय, थांबा ना. ए
1 2 3 स्टार्ट.
मित्र बघा, वर बघा, आम्ही पूर्ण सीड्या वरपर्यंत जाऊन परत परत खाली आलो आणि पूर्ण पाहायचं बुक्का झाला पूर्ण.
गाण वाटले.
तरी आम्ही चाललोय. खूप चांगला वाटला एक्सपिरियन्स. आयुष्यात सर्वांनी करावा असं मला वाटतं.
मांगी तुंगी.
मांगी टुंगीचा एक्सपिरियन्स खूपच चांगला होता आमच्यासाठी.
थकलो, हरलो, पण थांबलो नाही.
हा, पण झिजलो नाही.
जाऊन आलो.
उन्हाने घामाची लाही लाही झाली, पण आमचं शरीर थांबलं नाही. मन कठोर बनवलं आणि प्रत्येक पायरीवर एक उद्देश ठेवून पाय ठेवत चढत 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 गेलो.
हे बघा, पाय लटपट आहेत, थरथरतायत.
कधी पोचलो काय कळालंच नाही.
3500 बाहेर. हा,
4,500.
तर आम्ही इथेच आमचा ब्लॉग संपवतोय.
3500.
मेन पिकनिक he important नाही, सोबत ही इम्पॉर्टंट आहे.
प्लीज
ज्यांच्या सोबत चाललो त्यांच्यासोबत आनंद मिळाला, अजून काय पाहिजे आयुष्यात? हीच आठवण पुढे आठवणीत येईल. आणि
रडू आलं रे मला.
आता आमचे यांच्याबरोबर घ्या काहीतरी.
इतका चित्ता
आणि पूर्ण पिकनिक मध्ये बबनजी कायच बोलले नाही, त्यांच्याशी जरा संवाद साधावा.
हबीबी हबीबी बोला.
छगनजी दोन शब्द बोलतील.
ये
हे छगन आणि हे बबन.
बबन,
दोघं
झालं.
बबन काय बोला?
चांगला एक्सपिरियन्स होता. नेक्स्ट टाइम येणार नाही
ये अच्छा बोला.
तो
जो बोला वो सच बोला. मेरा ये
ये किधर से है?
याला पाठवून घे.
Abu Dhabi.
ए अबुधाबीला पाठवून घे जरा.
मेरा 2025 का पिकनिक खत्म हुआ.
अबू धाबी से छगन शेख, Chhagan Sheikh, Chhagan Sheikh,
विकी जरा पाठवून घे, पाठवून. अबुधाबीला पाठवून घे जरा, इकडे येऊ दे हा हे
Trip planner.
Trip planner में ही था.
trip planner.
एक साल से हम लोग प्लान कर रहे थे, पर
ट्रिप प्लानर को मैं एक शब्द बोलना चाहता हूँ.
ये त्याला शाल आणि श्रीफळ देऊन त्याचे सत्कार कर.
एक शब्द ट्रिप प्लॅनर.
चल ये सत्कार कर,
चल त्याला मी
त्या लायकीचा पण नाही मी सध्या.
सत्कार.
त्याला त्याला अरे मी त्याला शिव्या देणार आहे. सत्कार कसला करतो काम केल्याबद्दल चुतिया.
ते रूम आम्हाला कर कर सत्कार त्याचा.
Thank you, appreciate,
Thank you तरी बोल.
thank you.
आणि आमच्या अध्यक्षाचं काय?
अध्यक्ष, अध्यक्ष काय तू?
अध्यक्ष, नेक्स्ट प्लॅन काय आहे?
कळसुबाई, कळसुबाई, कळसुबाई.
अध्यक्ष नेक्स्ट प्लॅन बोला आता लवकर.
मांगी टुंगी 2.
नको, हे नको, परत आयुष्यात कधी नाही भाई, बस झालं. नेक्स्ट मंथ कळसुबाई,
इथं वन नाही गाण फाटते, ते टू बोलतोय.
कळसुबाई
नेक्स्ट मंथ की कळसुबाई next month रे.
Cut cut cut.
नाही, पाऊस पडेल रे.
पाऊस पाऊस नाही जात आहे.
ते बस झाला बाबा. एक्झिट एवढी मोठी थोडी असते.
तर आपण आपला ब्लॉग इथं संपवतोय.
सर्वांनी लाईक.
कृपया विकी लोणेच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा please.
बेंग ना.
Thank you so much guys, have a good day, enjoy guys.
Bye bye. खूप सारे Item पाठवा.
Bye bye.